नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आपण काल म्हणजे गुरुपौर्णिमेला सर्वच स्वामी भक्तांनी स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिलं आहे, म्हणजे स्वामी महाराजांना आपण आपलं गुरु बनवून घेतलं आहे. आता गुरुपद स्वामी महाराजांना द्यायचं आणि मग सर्व काही झालं असं काही नाही. गुरुपद घेतल्यानंतर आपल्या गुरुप्रती आपल्याला दैनंदिन जीवनात काही गोष्टी या कराव्याच लागतात. आपण आपल्या गुरुशी त्या गोष्टी करण्याबद्दल बांधले जातो, म्हणजे आपण त्या गोष्टी या रोजच आपल्या गुरूंसाठी केल्याच पाहिजे. तर त्यातलीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नामजप किंवा नामस्मरण. बघा, आपण जेव्हा कोणतीही सेवा करतो, कोणतंही कार्य करतो, धार्मिक कार्य करतो, तेव्हा आपल्याला भगवंताचं नाम हे घ्यायचं असतं. नामस्मरणामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी ताकद कशातच नाही. आपण कितीही पारायणं केली, कितीही ग्रंथ वाचले, तरीही आपण नामस्मरणाने आपल्या भगवंताशी, आपल्या गुरुशी जितकं जोडलं जाऊ तितकं कोणत्याच सेवेने आपल्या भगवंताशी आपण जोडलं जाऊ शकत नाही. म्हणूनच नामजप हा खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नामजपाचा, त्याच्या शक्तीचा शोध घेणार आहे. म्हणजे नामजप केल्याने काय फायदे होतात आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या इंद्रियांवर, त्या नामजपाचे काय फायदे होतात, त्याचा काय परिणाम होतो आपल्या आयुष्यावर, हे बघणार आहोत. बघा, एकेकाळी माझंही मन हे तणावाने आणि अनिश्चिततेने भरलेलं होतं, परंतु जेव्हा मी स्वामी सेवेत आले तेव्हा मला जेव्हा स्वामी नामाचा जप करावा लागला तेव्हा स्वामी नामाच्या जपाने माझ्या आयुष्यात जे काही अविश्वसनीय बदल झाले, ज्या काही गोष्टी माझ्यासोबत घडल्या त्या खरंच शब्दात सांगणं खूपच कठीण आहे. इतका मोठा प्रभाव, आणि तो प्रभाव जो होतो तो चांगलाच होतो. आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी नामस्मरणाने घडतात त्या चांगल्याच घडतात. त्यामुळे आपण सर्व स्वामी सेवेकऱ्यांनी रोज स्वामी नामाचा जप हा केलाच पाहिजे. तुम्ही एक वेळ ग्रंथ वाचू नका, परंतु स्वामी नामाचा जप तुम्ही नक्कीच करा. नामजप केल्याने खूप फायदे होतात. आपल्याला शारीरिक फायदाही होतो, मानसिक फायदा होतो आणि भौतिक फायदा म्हणजे आपल्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, त्यांचं निराकरणही या नामजपाने होतं. आता नामजपाचे आपल्या शरीरावर, आपल्या आरोग्यावर काही वैज्ञानिक परिणामही होतात. तर ते कसे होतात? नामजप म्हणजे काय? नामजप कसा करायचा? तर बघा, नामजप म्हणजे काय? नामजप म्हणजे देवाच्या नावाचा किंवा मंत्राचा जप करणे. नावातच अर्थ आहे नामजप, देवाच्या नावाचा जप करणे. आता हे एक धार्मिक कृत्य आहे ज्यामुळे आपण विशिष्ट शब्द किंवा मंत्र किंवा एखाद्या देवाच्या नावाची वारंवार पुनरावृत्ती करतो आणि मग म्हणूनच नामजप शांतपणे आणि मोठ्या आवाजात केला जाऊ शकतो. जेव्हा आपण शांत ठिकाणी बसून मोठ्या आवाजात, म्हणजे कमीत कमी आपले शब्द आपल्याला ऐकू येतील एवढ्या आवाजात जर नामजप सतत भगवंताचा करत राहिलो, स्वामीनामाचा नामजप करत राहिलो, तर त्या नामजपाने आपल्या शरीरामध्ये जी काही कंपने तयार होतात, जी काही ऊर्जा आपल्या शरीरामध्ये तयार होते, ती आपल्या शरीरातील सर्व अवयवांवर परिणाम करत असते. या कंपनाने आपली जी इंद्रिय आहे ती इंद्रिय शांत होतात. आपल्या इंद्रियांवर ताबा मिळवण्याचं कार्य आपल्याला या नामजपाने करता येतं. बघा, आपली जी इंद्रिय आहे त्यांच्यावर ताबा मिळवणं हे खूप महत्त्वाची गोष्ट असते आणि हीच गोष्ट आपल्याला नामजपाने करता येते. आता नामजप श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा नामजप सतत पुनरावृत्ती करायची, म्हणजे आपण देवाचं नाम जप करत आहोत. नामजप करताना तो शब्द किंवा मंत्र वारंवार उच्चारायचा असतो, वारंवार सतत कंटिन्यू श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा शब्द उच्चारत असताना आपलं मन इतकं एकाग्र झालं पाहिजे की तो शब्द आपण उच्चारत आहो ना, तो शब्द आणि आपलं मन, आपलं सर्व अवयव त्या शब्दाकडेच केंद्रित झाले पाहिजे. तो नामजप अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्याच नामजपाने आपण आपल्या भगवंताशी म्हणजे स्वामी महाराजांशी जोडले जाऊ शकतो. आता नामजप का केला जातो? तर नामजप आपल्या मनाला एकाग्र करण्यासाठी आणि आध्यात्मिकतेकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी. म्हणजे आपण स्वामी सेवेमध्ये आले आहोत म्हणून आपलं मन स्वामी सेवेमध्ये एकाग्र झालं पाहिजे, एकचित्त झालं पाहिजे आणि आपण स्वामी महाराजांवर आपला जो काही विश्वास आहे, जी काही निष्ठा आहे, भक्ती आहे, ती दृढ करण्यासाठी, केंद्रित करण्यासाठी नामजप खूप महत्त्वाचा असतो. नामजप आपल्या मनाला शांत आणि स्थिर ठेवण्यास मदत करतो. नामजप करत असताना आपली एकाग्रता वाढते. जेव्हा आपण स्वामी नामाचा जप करत असतो तेव्हा आपला जो काही तणाव असतो, जी काही चिंता असते, ज्या काही टेन्शन आपल्या डोक्यात असतं ते कमी होतं. आपलं मन शांत होतं, आपलं डोकं नामजप केल्याने शांत होतं. आणि बघा, जेव्हा आपण टेन्शनमध्ये असतो, विचार करत असतो, तेव्हा कोणत्याही टॅबलेट किंवा औषधं खाऊन तुम्हाला फरक पडणार नाही. इतका पटकन फरक तुम्हाला नामजप केल्याने मिळतो. इतकी तुमच्या मनाला शांती किंवा डोक्याला शांतता या श्री स्वामी समर्थ नामाच्या जपाने मिळते. आता नामजप नकारात्मक विचारांना आणि भावनांना कमी करण्यास मदत करतो. म्हणजे आपल्या मनात जी काही निगेटिव्हिटी असते, जे काही नकारात्मक विचार असतात, ज्या काही वाईट शक्ती असतात, त्या वाईट शक्तींना कमी करण्याचं काम मंत्रजाप करत असतो. म्हणजे आपण जेव्हा सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत असतो तेव्हा आपल्या भोवती म्हणजे आपल्या घरातही काही कंपने, काही ध्वनींच्या लहरी निर्माण होतात आणि त्या कंपनी आणि त्या ध्वनींच्या लहरींमुळे आपल्या अंतर्मनातली, आपल्या शरीरातली आणि आपल्या घरातलीही आजूबाजूच्या वातावरणात जितकी काही नकारात्मकता आणि वाईट शक्ती असतील त्यांचा सर्वनाश या मंत्रजापाने होतो. आता आपण सदैव श्री स्वामी समर्थ या नामाचा जाप केला तर आपल्यावर स्वामी महाराजांची नक्कीच कृपा होते. बघा, नामजपाचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. तर आध्यात्मिक फायदे, मानसिक फायदे, शारीरिक फायदेही असतात. तर बघा, सतत आपण नामजप केलं, स्वामी महाराजांच्या नामाचा सतत आपण जप केला तर त्या नामजपाने आपण आपल्या स्वामी महाराजांशी जोडलं जाण्यास मदत होते. आपलं मन आणि आत्मा या नामजपाने शुद्ध होतं आणि त्यामुळे आपल्याला आंतरिक शांती मिळते. आणि म्हणूनच आपलं स्वामी महाराजांशी जे काही नातं आहे ते नातं अधिक दृढ या नामजपाने होतं. नामजप केल्याने मन जितकं शांत होतं तितकाच आपला जो काही ताण तणाव असतो तो कमी होतो आणि आपली एकाग्रता वाढते. आपण नामजप सतत केल्याने आपल्याला त्याचे शारीरिक फायदेसुद्धा होतात. आपलं जे आरोग्य असतं तेही सुधारतं. तसेच नकारात्मक विचार कमी होऊन सकारात्मक विचार वाढतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा आपण प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्ह विचार करतो. म्हणजे आपली जी विचार प्रणाली आहे तीसुद्धा या नामजपाने बदलते. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे आपल्यासोबत ज्या काही वाईट गोष्टी घडत असतील, आपल्या आयुष्यात जी काही संकटं येतील त्या संकटांमध्येही काहीतरी चांगलं, काहीतरी पॉझिटिव्ह शोधण्याचा विचार आपण करतो. म्हणजे आपल्याला त्या संकटांना सामोरं जाण्याची ताकद या मंत्र जापाने किंवा नामाच्या जापाने आपल्यामध्ये येते.
तसंच मंत्रजाप केल्याने आपला जो काही आत्मविश्वास आहे तो वाढतो आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची आपल्याला मदत होते. म्हणजे आपण संकटाच्या काळी घाबरून जात नाही, खचत नाही. आपल्यासमोर कितीही संकट आले तरी त्यांना अगदी धैर्याने तोंड देण्याचं आपल्या मध्ये ताकद येत असते तो या मंत्रजापानेच. तसंच मंत्रजाप केल्यावर आपल्यामध्ये जी काही भीती असते, जी काही चिंता असते ती कमी होते. जीवनामध्ये अधिक आनंद मिळवण्याचा मार्ग जर कोणता असेल तर तो नामजापाचा आहे, स्वामी नामाच्या जापाचा आहे. आपण जितका जास्त स्वामी नामाचा जप करू तितकं जास्त आपलं मन हे फ्रेश राहील, आपण आपले विचार चांगले राहतील. आणि म्हणूनच आपण जास्त जास्त स्वामी नामाशी जोडलं जातो ते या नामजपानेच. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही टेन्शन आहे, काही ना काही समस्या आहे. कुणाला आर्थिक समस्या, कुणाला पैशांच्या समस्या, कुणाला आरोग्यविषयक समस्या, विवाहविषयक समस्या. सर्वांनाच या जगामध्ये असा कोणीच नाही की ज्याला काही समस्या नाही आहे. म्हणूनच आपण आपल्या स्वामी महाराजांना आपल्या ज्या काही समस्या आहे त्या समस्यातून बाहेर काढा असं म्हणत असतो. परंतु आपण त्यासाठी स्वामी महाराजांची पण काहीतरी सेवा करायलाच हवी ना. आपण त्यांना आपला गुरु मानला आहे, म्हणून आपल्याला त्यांच्या शिष्य होण्याचे जे काही धर्म आहे, जे काही आपले जबाबदाऱ्या आहे त्या पण आपल्याला पूर्ण कराव्याच लागतील. म्हणून आपल्याला स्वामी महाराजांच्या नामाचं सतत नामस्मरण करायचं आहे. या नामस्मरणाने फक्त आपल्यालाच नव्हे तर आपल्या आजूबाजूच्या ज्या काही व्यक्ती आहे, ज्या काही वस्तू आहे, तुमची वास्तू असेल, घर असेल, त्या सर्वांवरच त्या नामजपाचा परिणाम हा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणूनच आता तुम्ही स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्ही स्वामी नामाचा जप हा रोज करायचाच आहे आणि जितका जास्त जप तुम्ही करणार आहात तितके जास्त तुम्ही स्वामी महाराजांशी जोडले जाणार आहात. बघा, जेव्हा आपण सतत नामस्मरण करत असतो तेव्हा आपला आत्मा हा पवित्र होतो आणि आपला आत्मा हा स्वामी महाराजांशी जोडला जातो. आणि या जगामध्ये आत्म्या इतकं पवित्र असं काहीच नाही. म्हणून तुम्ही जो काही नामजप करणार आहात तो तुम्ही तुमच्या अंतर्मनातून, आत्म्यापासून करा, मनाने करा, एक चित्त होऊन तुम्ही नामजप करा आणि नंतर त्या नामजपाचे तुम्हाला फायदे हे होतीलच आणि तुम्हाला त्याचं फळही पटकन मिळेल. बघा, जितकी ताकद नामजप करण्यामध्ये आहे तितकी ताकद कशातच नाही. कोणतेही ग्रंथ वाचले किंवा कोणतंही पारायण केलं तर त्याचं फळ आपल्याला लगेच मिळत नाही, परंतु नामजप ही एक अशी सेवा आहे की आपण सतत नामजप करत राहिलो, भगवंताशी एकरूप झालो तर भगवंत आपल्या भक्ताची इच्छा पटकन पूर्ण करतात. बघा, पूर्वीच्या काळी मोठे मोठे जे काही ऋषी होते, संत होते, ते समाधी घ्यायचे. परंतु ते समाधी कशी घ्यायचे? ते त्यांच्या जे काही गुरु होते, जे काही भगवंत होते, त्या भगवंताच्या नामाचा किंवा गुरुमंत्राचा जप करत ते वर्षोनवर्ष एका जागेवर बसून, कुणी उभं राहून, कुणी झोपून समाधी घेत होतं, मंत्रजाप करत होतं. आणि बघा, त्यांच्या त्या सततच्या मंत्रजापाचा त्यांना फायदा झालाच. त्यांना परमात्म्याची ओळख होऊन परमात्म्याची भेट त्या साधू संतांना झाली. म्हणूनच परमात्म्याशी भेटीचं किंवा परमात्माशी एकचित्त एकलीन होण्याचं जर कोणतं साधन असेल तर ते नामजपाचं साधन आहे. म्हणून आपण स्वामी नामाचा जप हा केलाच पाहिजे आणि रोज आपण 11 माळी स्वामी नामाचा जप हा केला पाहिजे. परंतु नाही शक्य झालं तर एक माळी जप करा आणि दिवसभरात तुम्ही काहीही कोणत्याही कामात असाल तरी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नाम तुम्ही सतत महाराजांचं घेत राहा. महाराज तुम्हाला कशाचीही कमी पडून देणार नाही. तुमच्या आयुष्याचं सोनं महाराज नक्कीच करतील. तर बघा, या गुरुपौर्णिमेपासून आपण आपल्या महाराजांना एक शिष्य म्हणून जी काही दक्षिणा द्यायची आहे ती हीच दक्षिणा आहे की स्वामी महाराजांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला आपल्या रोजच्या आयुष्यात करायची आहे आणि मग आपले स्वामी महाराज आपल्याला कशाचीही कमी पडू देणार नाही. स्वामी भुकेले आहे ते फक्त तुमच्या भक्तीचे. आणि हो, स्वामी भक्ती करताना किंवा स्वामी सेवा करताना घाबरायचं नसतं. भक्ती हा घाबरायचा विषय नाही, देव हा घाबरायचा विषय नाही, देव हा भक्तीचा विषय आहे. म्हणून स्वामी महाराजां आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर स्वामी महाराजांना त्या सांगा, त्यांच्याशी बोला, संवाद करा. स्वामी महाराज सर्व ऐकतात आणि त्यांचं उत्तरही ते आपल्याला देत असतात. परंतु ते जे काही उत्तर देतात, ते जे आपल्याशी स्वामी बोलतात ते समजण्या इतपत आपलं नातं स्वामी महाराजांशी दृढ व्हायला हवं. आणि हे नातं केव्हा दृढ होतं? जेव्हा आपण स्वामी महाराजांशी एकलीन होतो, एकचित्त होतो. आणि ते एकचित्त होण्याचं साधन जर कोणतं असेल तर ते नामजपाचं साधन आहे. म्हणून आपण स्वामी नामाचा अखंडपणे नामजप केलाच पाहिजे. बघा, व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, परंतु माहिती ही तितकीच महत्त्वाची होती. शेवटपर्यंत माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.